नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची ही व्याख्यानमाला चालू आहे. मिलिंद कर्वे आपल्या रसाळ वाणीतून एक एक गोष्टी त्यांच्या कथा सांगतायत आणि त्याबरोबर त्याचं जे काही मतितार्थ आहे त्या कथांचा, जीवन कसं जगावं, का जगावं, हे सगळ्यांची माहिती ते त्याच्याबरोबरच तत्वज्ञान सुद्धा त्यांचं सांगतात. हे जास्ती महत्वाचं आहे. मागच्या भाषणामध्ये त्यांनी हे सांगितले की कोणाचे कसले दोष काढू नये, विशेषतः सत्पुरुषांचे तर अजिबात काढू नये, कारण त्या दोष काढण्यामुळे जे काही कर्म आपल्या हातून घडतं त्यामुळे काय भोगायला लागेल हे काही सांगता येत नाही. कदाचित ही महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला जे इतरांचे दोष काढण्याचे, उणी दुणी काढण्याची जी काही सवय असते त्याचे परिणाम काय होतील हे आपल्याला समजत नाही. आणि दुर्दैवाने अनेक भोग हे अशाच काही कारणातून येत असतील ज्याचं कारण मूळ आपल्याला काही समजत नाही. दुसरी गोष्ट जी काय त्यांनी सांगितली की द्वैत अद्वैताचा खेळ तुम्हाला समजला पाहिजे. प्रत्येकाला खरं म्हणजे सुख दिलेलं आहे आपल्या आयुष्यात, काहीच सुख नाही असा कोणीही माणूस नाही, कुठल्या तरी प्रकारचं सुख त्याला असतं. विशेषतः हे सुख जे क्षणिक असतं ते कायमचं टिकावं यासाठी आपण अध्यात्माकडे वळतो. तर हा सगळा भाग आपण लक्षात घ्यावा आणि त्यांच्या बोलण्याकडे अत्यंत बारीक लक्ष देऊन तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला या सगळ्या व्याख्यानमालेतून बरंच काही शिकता येईल. तेव्हा मी त्यांना विनंती करतो की आज त्यांनी आता पुढचा भाग सुरू करावा. नमस्कार.
नमस्कार काका, तुम्हाला नमस्कार आणि बाकी सगळ्या श्रोत्यांना नमस्कार करून आणि सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी दंडवत करून आजच्या भागाला सुरुवात करूया. तर आता आपण थोडस बरंच काही पुढे आलं, आपण थोडासा आढावा घेऊ या आतापर्यंतच्या व्याख्यानमालेचा, धावता आढावा म्हणू, समालोचन म्हणू, काही म्हणा त्याला. तर महाराज प्रथमतः श्री स्वामी समर्थांच्या भेटीस गेले, त्यावेळचं वर्णन काय आहे ते थोडक्यात सांगून, म्हणजे आता कथा नाही सांगायची ती. तर जे अक्कलकोटीचे संत, ते संत भक्ता निज बोध देत, तेच समयी गजानन समर्थ अकस्मात पातले ते स्थली. मग स्वामींशी संत भेटले, तात्काळ परस्परांशी ओळखिले, मग स्वामींशी आलिंगन दिले, अतिप्रेमे ते धवा. न्याहाळिता मूर्ती गजाननाची, जाणली अंतर्खूण तयाची, जरी बाळमूर्ती दिसे साची, म्हणे सिद्ध पुरुष होईल. ऐसे जाणून या ते क्षणी, स्वामी म्हणे संतान लागुनी, आता राहावे माझी आश्रमी, निज बालपण घालवावे. दर्शनासी आले काही जन, ते म्हणती भाग्ये पातला ब्राह्मण, तयानी केले साष्टांग नमन बालसंत देखता. संत बालपणी दिगंबर, शरीर कांती दिसे बहुथोर, देखता विस्मित झाले जन फार, सावळी तनु संतांची. वदन बाल संताचे मनोहर, वाचा असे अतिमधुर, सात्विक वृत्ती दिसे थोर, जन आश्चर्यचकित जाहले. काही येती जाती भाविक जन, ते वंदिती प्रेमे दोघांचे चरण. इथे स्वामी आणि गजानन महाराजांच्या बाबतीत आपण पाहतोय. ते वंदिती प्रेमे दोघांचे चरण, परिसा अक्कलकोटीचे चरित्र कथन, स्वामींची लीला अतर्के. संत गजाननाच्या बालपणी आत्मज्ञानाची ओळख पटुनी, हे जाणिले अंतरी स्वामींनी मानसी हर्ष जाहला. स्वामी म्हणे गजाननांना, लीलावतारी होशील बाळा, सिद्ध पुरुष तू अवतरला, सत्य जाणले अंतरी. संत गजाननाच्या बालपणी समाधीची जाणीव करुनी प्राप्त करून दिधली ते क्षणी स्वामींनी अवली आस. आता ह्या ज्या ओव्या आहेत ह्या काही गजानन विजय ग्रंथातल्या ओव्या नाहीत. हे स्वामींकडे जेव्हा गजानन महाराज आले त्यावेळेलाच त्यांनी जी भविष्यवाणी केली की बाळा तू सिद्ध पुरुष होशील, आणि त्यावेळेला स्वामींनी सांगितलं होतं जसं की नाशिकहून कुठे जायचं, कुठे थांबायचं आणि ज्या कर्मभूमीत तू असशील तिथे माझ्यासारख्याच लीला करत बैसून राहा, असं स्वामींनी गजानन महाराजांना सांगितलं. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण म्हणतो की आमचं घराणं, आमच्या ह्या पिढ्या, आमचे ते पणजोबा अमकं तमकं हे सगळं, पण सत्पुरुष जेव्हा अवतरित होतात तेव्हा ते सुद्धा स्वतःला कोणाची तरी छत्रछाया लाभेल याच्या अनुषंगाने त्या व्यक्तीच्या सान्निध्यात जात असतात. त्याप्रमाणेच अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांच्या आश्रयाला हे बाळरूप त्यावेळचं तिकडे गेलेलं आहे आणि त्यावेळच्या बाळरूपाचं हे सगळं आणि स्वामींचं जे काही त्यांच्याशी आदान प्रदान चालू होतं, स्वामींनी त्यांना कसं ओळखलं ह्या संदर्भातल्या या ओव्या आहेत. या का घेतल्या तर आपल्याला आपल्या श्रोत्यांना थोडासा जर काही काही विसर पडला असेल की आपण कुठपासून आलोत तर तेच आपण थोडंसं जाणून घेण्यासाठी या ओव्या घेतल्या. आणि त्याच्यानंतर कथाभाग माहिती आहे आपल्याला. त्यांनी रघुनाथ दास महंतांकडे गजानन महाराजांना पाठवलंय, तप करून घेतलंय, मग देव मामलेदारांकडे नाशिकला, तिथून शेगावला, शेगावी माघवद्य सप्तमीच्या दिवशी बंकटलाला सकट दामोदर पंत कुलकर्णी यांना ते भेटले. त्याच्यानंतर कथाभाग काय झाला तो आपण पाहिला.
तर आता इथे गुरुचं वंदन करून मग आपण पुढे जाऊया. काय आहे? ध्यान मूलम गुरो मूर्तीम, पूजा मूलम गुरोपदम, मंत्रमूलम गुरोर्वाक्यम, मोक्षमूलम गुरुकृपा. मग आता समर्थ सद्गुरू गजानन महाराज हे शेगावामध्ये लीलाचरित्र मांडायला लागलेले आहेत. लीलाचरित्र हे सर्वसामान्य माणसांसाठी, पण कृतीमधून संत जे काही सांगत असतात, कृतीमधून त्या एकेका शब्दातनं जे काही बोलत असतात, त्याची महती हे जो समजून घेईल त्यालाच समजते. म्हणजे विचारांनी विचारांनाच विचारावं की बाबा तुला काही समजलंय का, हे समोर काय जे अवतरलंय परब्रह्म ते. मग विचारांनी विचारांना विचारायचं कसं? तर ती काय असतं की हा सगळा अंतर्मनातला हा व्यापार असल्या कारणाने विचार नावाचं जे प्रॉडक्ट आहे आपल्या मनामध्ये कायमच निर्माण होत असलेलं, त्याला आपल्याच विचारांनी आपण विचारावं की बाबा तुला हे कळलंय का? कळलंय, बरोबर आहे. मग काय कळलंय तुला? तर मग महाराजांचं जे प्रसिद्ध भजन आहे गणगण गणात बोते, त्यातला गण म्हणजे काय? जीव. कळलंय? बरोबर, कळलंय. गण दुसरा म्हणजे काय? तर शिव. कळलंय? इथपर्यंत कळलंय? कळलंय, बरोबर आहे, कळलंय. मग गणात म्हणजे काय आणि बोते म्हणजे काय? तर गणात म्हणजे हृदयात, हे पण कळलंय का? कळलंय. मग बोते म्हणजे काय? इथं जरा माणसांची गडबड होते की सगळं कळलंय हो, पण ते आतमध्ये पाहायचं कसं? त्याविषयी सुद्धा आपण उहापोह केलाय की आतमध्ये पाहायचं कसं, ध्यान कसं करायचं, त्याच्यामध्ये हे सगळं आपलं जे मी जनित्र हा शब्द का वापरतोय, तर हे विद्युत जनित्रच आहे ना एक प्रकारचं आपलं शरीर म्हणजे टर्बाईन्स म्हणतो त्याला आपण, ज्याच्यापासून वीज निर्मिती होते. तर हे सगळं जेव्हा आतला जो व्यापार आहे त्या आतल्या व्यापारामध्ये जे विचारांचं पीक येतं ते पीक निरंतर कापत राहिलं तरी सुद्धा ते कधीही नष्ट होत नाही, कारण ते पुन्हा ज्या क्षणी कापाल त्या क्षणी पुन्हा त्या डौलाने ते उभं राहतं, तरारून येतं. ह्याला विचारांचं आदान प्रदान म्हणतो आपण. आणि विचारांनी डोकं फुटायची पाळी आली असं जेव्हा माणसं म्हणतात त्यावेळेला एवढं लक्षात ठेवावं की विचारांच्या अधीनच आपण झालेलो असल्या कारणाने विचार आपल्यावरती लगाम घातलाय, त्यामुळे आपल्याला विचारांनी डोकं फुटतंय असं म्हणायची पाळी येते. मग त्याला खूप काही सुंदर असे उपाय हे अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये नक्कीच आहेत. त्याच्याकडे जर तुम्हाला पाहायची इच्छा नसेल तर काय उपयोग आहे? मग आता एक लक्षात घ्या, आपण हे सगळे विचारांच्या धनातनं जे पुढे पुढे जातोय तर या पुढे जाण्यामधनं सापडतं काय आपल्याला?
तर ते काय सापडतं हे सांगण्यासाठीच तर मुळे अध्यात्म विज्ञानाची केलेली ही सांगड आहे. आता काही जणांच्या कमेंट्स मला आल्या की ब्रह्माची होय प्रकृती म्हणजे काय, तर तुम्ही पुरुष आणि प्रकृती सांगितलं पण फारसं काही कळलं नाही. तर ते फारसं न कळण्यासारखं काही अवघडही नाही असं मला वाटतं. तर ते म्हणाले तुम्हाला अवघड वाटत नसेल, आम्हाला वाटतं, आमच्या डोक्यावरनं प्रकृती हा शब्द गेलाय. तर प्रकृती हा शब्द गेलाय म्हटल्यानंतरच मी असं म्हणतो की जीव आणि शिवाची जी एकतानता आहे, त्या शिवाला जे अंतर्मनातनं पाहायचं आहे ना, मग ते पाहण्यासाठी जे काही चलनवलन शरीराला लागतं, जे काही शरीराला इग्निशन लागतं, ते म्हणजे प्रकृती. इतक्या सोप्या शब्दात समजावून घेतलं तर तुम्हाला ते समजेल. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपण असा विचार करूया की आपण जर जनित्र म्हणतो याला, पण आपल्या घरामध्ये खेळणारी जी वीज आहे, अनेक तऱ्हेने आपण त्या विजेचा हल्ली अत्याधुनिक रीतीने वापर करत असतो. ती वीज ज्या टर्बाईन्समध्ये निर्माण होते, ज्या टर्बाईन्समध्ये निर्माण होऊन ती पुन्हा मोठ्या मोठ्या संवाहकातनं आपल्या घरापर्यंत आणून पोहोचवली जाते, त्याच्यामध्ये कितीतरी टप्प्यातनं ती पार होत असते. आणि आपल्याला वाटतं एक बटन दाबलं की क्षणामध्ये लाईट लागला म्हणून. वास्तविक असं असतं की ही जी वीज आहे ती आपल्या घरामध्ये तुम्ही लाईटचं बटन ऑन करा नाहीतर करू नका, ती अस्तित्वात असतेच की नाही. म्हणजेच घरामध्ये विद्युत शक्ती उपलब्ध आहे, फक्त ती चालवण्याची अक्कल आपल्याला विज्ञानाने दिलेली आहे आणि विज्ञानाने त्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेली साधन सामग्री आहे. त्याचा वापर करून लहान मुलं सुद्धा या सगळ्या गोष्टींचा वापर करतात, पण तरी सुद्धा आपल्याला वाटतं ती वायरिंग मधनं फिरवलेली आहे म्हणजे ती सुरक्षित आहे. आहे, नक्की आहे. काळजी घेऊन घेतलं तर सगळंच काही सुरक्षित असतं. पण एक लक्षात घ्या, जर तिचा वापर सुरक्षितरित्या आपण केला नाही किंवा संतुलितरित्या आपण केला नाही तर ती हानिकारकच आहे. आपल्याला शॉक बसू शकतो, काही होऊ शकतं, शॉक सर्किट होऊ शकतं किंवा घरातले सगळे उपकरण त्याच्यामुळे बिघडू शकतात. हे सामान्य ज्ञान आहे. मग एक इथे लक्षात घ्या की हे घर, ह्या घरासाठी वीज आहे का विजेसाठी घर आहे? तर घरासाठी वीज आहे, विजेसाठी घर कधीही नसतं, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मग विजेसाठी जर घर नसेल तर वीज ही स्वतंत्र प्रवृत्तीची आहेच की नाही?
पण ती प्रकृती आहे. तिचा संतुलित वापर केला तर ती प्रकृती इतक्या सुंदर रीतीने आपल्या घरादाराला सांभाळते, घरादाराला उजळून टाकते. त्याच पद्धतीने हा देह म्हणजे जर घर मानलं आपण, ह्याला पुरुष म्हटलंय आपण, मग आपल्या घरालाही आपण पुरुष म्हणूया आणि ती जी वीज खेळते संपूर्ण घरामध्ये त्याला प्रकृती म्हणूया. आणि मग ती प्रकृती ह्या संपूर्ण घराला उजळून कशी टाकते हे जेव्हा आपल्याला अख्ख्या घरातले लाईट लावल्यानंतर कळतं, एसीची झुळूक आल्यानंतर कळतं किती सुखावं आहे. अनेक उपकरणांच्या मदतीने आपल्याला आयुष्य किती सोपं केलंय ते कळतं. मग ध्यानामध्ये हेच आहे ना. मग त्याला तुम्ही कुंडलिनी शक्ती म्हणा, त्या प्रकृतीला काही म्हणा, कारण ती शेवटी शक्ती आहे. वीज ही जशी शक्ती आहे तशी कुंडलिनी ही शक्ती आहेच की. पण विजेचा आविष्कार नंतरचा आहे. कुंडलिनीचा आविष्कार हे ब्रह्माने जेव्हा जग निर्माण केलं तेव्हापासूनचा आहे. म्हणजे ब्रह्मदेवातनं संक्रमित होत आलेली जी ऊर्जा आहे तिला जर प्रकृती आपण समजलं, समजायची गरजच नाही, ती तशी आहेच. मग ती ही या शरीरामध्ये इतक्या बंदिस्त अवस्थेमध्ये सुद्धा आपल्या शरीराला चेतना द्यायचं काम करत असते, ऊर्जा द्यायचं काम करत असते, उष्णता द्यायचं काम करत असते, संतुलित राखायचं काम करत असते. आणि याच्याही पलीकडे जाऊन, हे वैद्यकशास्त्राच्या दृष्टीने झालं, पण याच्या पलीकडे जाऊन आपण मागच्या वेळेला पाहिलं की आपलं आयुष्य एका दिशेने जात असतं जन्मापासून मृत्यूपर्यंत. त्याच्या एका बाजूला आहे अध्यात्म आणि दुसऱ्या बाजूला आहे व्यवहार किंवा भौतिक जग. आणि या बाजूचा जे आध्यात्मिक जग आहे, डावी बाजू उजवी बाजू, ह्याच्यातली उजवी बाजू कोणती डावी बाजू कोणती ह्या भानगडीत पडण्यात अर्थ नाही. पण अध्यात्म आणि व्यवहार या दोन किनाऱ्यांच्या मधून आपल्या आयुष्याची गंगा वाहत असते. मग किनाऱ्यावरती जे काय आहे दोन्ही बाजूला, एक लक्षात घ्या, माणसाचा स्वभाव आहे, जो जेव्हा नदीमधनं बोटीतनं जात असतो ना माणूस बसून, तेव्हा त्याला किनाऱ्यावर काय आहे ह्याची उत्सुकता फार असते. आणि ज्या वेळेला तो किनाऱ्यावरती उतरतो तेव्हा पाण्यात नेमकं काय आहे याची त्याला उत्सुकता असते. थोडक्यात आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आयुष्याच्या गंगेमध्ये आपणच ह्या प्रकृतीच्या द्वारे स्वार होऊन विहरत चाललोय प्रारंभापासून अंतापर्यंत. अंत कधी आहे माहिती नाही, पण या दोन बिंदूंमधला प्रवास आपला सुरू आहे की नाही. मग ह्या प्रवासाला जे सांभाळणारं साधन आहे त्याला म्हणायचं प्रकृती.
मग ती नाव आहे का या आयुष्याची नौका म्हणू आपण, ते आपण ज्या नौकेत बसलोय ते, हो, ती नौका म्हणजेच ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेच्या द्वारेच आपण हा प्रवास करतोय. मग हे अध्यात्माचं एका बाजूला किनारा आहे, एका बाजूला व्यवहाराचा किनारा आहे. तर ह्या किनाऱ्याकडे जायचं का त्या किनाऱ्याकडे जायचं ह्याचं पूर्णतः स्वातंत्र्य प्रत्येक मनुष्याला परमात्म्यानी बहाल केलेला आहे. याचा अर्थ असाच आहे की प्रत्येकाची आध्यात्मिक उन्नती ही त्या त्या आयुष्यात होईलच असं नाही, त्याला त्या किनाऱ्यावरती उतरावं असं वाटणारच नाही. तो कायम व्यवहारवादाच्या किनाऱ्याकडे पाहत राहील, त्याच्यातही काही गैर नाहीये. याचा अर्थच असा आहे की आपण पुनर्जन्माचा सिद्धांत मानतो. मग पुनर्जन्माच्या सिद्धांतामध्ये उत्क्रांत होत होत आपण आजच्या अवस्थेला येऊन पोचलो आहोत. त्याच्यामध्ये अनंत जन्म झालेच असणार ना. मग माकडापासून माणूस झाला, त्याची शेपूट गळून पडली मग त्याचे इतर अवयव बदलले, अवयव तेच राहिले पण त्याची संरचना बदलली, त्याचं रुपडं बदललं आणि त्यापासून विकसित होत होत आजचा माणूस निर्माण झाला असं डार्विनचा सिद्धांत सांगतो. आपण शाळेमध्ये तो सगळ्यांनी शिकलेला आहे. मग डार्विनचा सिद्धांत जर आपल्याला खरा वाटत असेल तर आपला पुनर्जन्माचा सिद्धांत खोटा का वाटावा? कारण जर हे शक्य आहे डार्विनच्या सिद्धांतामध्ये तर आपल्या करोडो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी ज्या काही साधनेद्वारे, तपाद्वारे, अतींद्रिय दृष्टीद्वारे त्यांना जे काही दिसलं, जाणवलं, त्यांना जो परमात्म्याचा सहवास लाभला, परमात्म्याच्या निकट जायची संधी मिळाली आणि ते परमतत्व काय आहे हे जाणून घ्यायची त्यांना इच्छा पण झाली आणि त्यांना त्याचा लाभही मिळाला. त्यांनी रचून ठेवलेलं किंवा त्यांनी सांगून ठेवलेलं हे आपलं संचित आहे. त्या संचितावर आज आपण अनंत जन्म पुनर्जन्मातनं उत्क्रांत होत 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 आपण आजच्या जन्माप्रत आलेलो आहोत. मग कोणत्याही जन्माप्रत तुम्ही आलेला असाल तरी सुद्धा तुमच्या मागच्या जन्मामध्ये तुम्ही आध्यात्मिक साधना किती केली आहे, आध्यात्मिक प्रगती किती केली आहे, काय केलंय ह्याचंच फक्त हिशोब हा पक्का झालेला असतो, केलेला असतो. पण मागच्या जन्मात तुम्ही व्यावहारिक कर्म पण अनंत केलेली आहेत. मग त्याचा हिशोबही पक्का असतो. पण त्याचा हिशोब असा असतो की आत्ता डेबिट आहे, आत्ता क्रेडिट आहे, मग बॅलन्स कॅरी फॉरवर्ड करायला नको का? त्या पद्धतीने व्यावहारिक बॅलन्स कॅरी फॉरवर्ड केला जातो. आध्यात्मिक बॅलन्स तर केला जातोच, कारण अध्यात्म हाच मुळी माणसाचा मूळ पिंड आहे. त्याच्यावरती आपण आपल्या परीने अनंत संस्कार करत असतो. बरे भुले काही संस्कार चालू असतात त्याच्यामधले, बरे वाईट आपण म्हणू.
त्या संस्कारांमधनं जे जे काही घडतं रोजच त्याला नित्यकर्म आपण असं म्हणतो. नित्यकर्म म्हणजे फक्त आंघोळ करणं, जेवण करणं, नाश्ता करणं, चहा पिणं, ऑफिसला जाणं, पुन्हा घरी येणं हे नित्यकर्म नव्हे. नित्यकर्म म्हणजे आपण जी कृती करत असतो त्या कृतीच्या मागे हेतू काय आहे, मग तो वैचारिक हेतू काय आहे, मानसिक हेतू काय आहे, कायिक हेतू काय आहे, वाचिक हेतू काय आहे, या सगळ्यांचं एक वर्गीकरण किंवा अनालिसिस जो सतत होत असतो त्याच्यामधनं आपण जे काही करत असतो, आपल्याला वाटत नाही आपण कर्म करतोय, पण ती कर्म होतात आणि कर्मांच्या खात्यावरती ते सगळ्याचा अनालिसिस होऊन हे चांगलं कर्म आणि हे वाईट कर्म या पद्धतीने त्याचं वर्गीकरण विश्लेषण होत असतं. हे सगळं जन्मोजन्मी जेव्हा पुढे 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 जात असतं गाठोडं, तर ते गाठोडं ज्या जन्मामध्ये अतिशय कर्मानी परिप्लुत होईल किंवा परिलुप्त होईल त्यावेळेला त्या कर्मांचा कुठेतरी आपल्याला हिशोब द्यावा लागतो. म्हणजे अकाउंट्समध्ये जशी ही एंट्री कुठे वापरली आणि हे का केलंय याचा जसा CA ला हिशोब द्यावा लागतो, तसाच हिशोब आयुष्याला आपण लावून पाहिला तर अनंत जन्मांची कर्म, मागच्या जन्मातली कर्म, मागच्या जन्मातलं आध्यात्मिक पुण्य आणि अनंत जन्मांपूर्वीचं आध्यात्मिक पुण्य, या सगळ्यांचं जे काही दोन गाठोडी तयार असतात त्या गाठोड्यांवरती आपला आजच्या आयुष्यातला प्रवास अवलंबून असतो. मग नौकेमध्ये बसलेत आयुष्याच्या, गंगेमधनं चालली आहे ही आयुष्य गंगा वाहतीये ना, मग त्याच्यामध्ये सगळ्यांचीच आयुष्य गंगा ही अगदीशी स्मूथ जायला पाहिजे होती, पण तसं होत नाही. त्या गंगेमध्ये सुद्धा वादळ येतात, चक्रीवादळ येतात, वारा सुटतो, भोवरे निर्माण होतात पाण्यामध्ये आणि नाव सतत हालत डुलत असते. आणि नेहमी म्हणायचं कसं असतं की हाले डुले हाले डुले पाण्यावरी नाव, पहिलं तिरी असेल माझ्या साजणाचा गाव. तो साजण कोण आहे? प्रियकर आहे का? नाही, तो परमात्मा आहे. मग पहिलं तरी परमात्म्याचं गाव आहे. आता पहिलं तीर म्हणजे ह्या किनारा किंवा तो किनारा असं म्हणू नका. प्रारंभापासून अंतापर्यंत पोहोचल्यानंतर तो जो बिंदू आहे शेवटचा, तिथे जो पहिलं तीर आहे तो काल्पनिक पहिलं तीर आहे. पण तिथे त्या काल्पनिक पहिलं तीरावरती सुद्धा जो साजण उभा आहे, साधना उभा आहे, तो म्हणजे कोण आहे? तर तो परमात्मा आहे. मग हाले डुले पाण्यावरी नाव, नाव हालतेच आहे, हलणारच आहे.
अडथळे आल्याशिवाय आयुष्य असेलच कसं? आणि अडथळ्यांशिवाय या आयुष्याला मजा तरी कशी असेल? कारण संघर्षाच्या चिखलातच यशाचं कमळ फुलावं लागतं हे पक्क लक्षात ठेवा. आयुष्यात जर संघर्षाचा चिखलच नसेल तर कमळ फुलेल तरी कसं? आणि कमळ फुलल्यानंतर ते त्या चिखलातच डौलाने उभं असतं, पण तरी सुद्धा ते सगळ्यापासून अलिप्त असतं. त्या चिखलाला अलगद कुठेतरी चिकटलेली त्याची पानं असतील त्या पाणथळ जागेमध्ये, ती सुद्धा पानं स्वतःला त्या चिखलाचा, त्या पाण्याचा स्पर्श करू देत नाहीत. मग आपण असं म्हणायला हरकत नाही की आयुष्य आयुष्य आपण म्हणतो आमचं काय, आमच्या नशिबी कुठे आहे. तुमच्या नशिबी खूप काही आहे, पण ते शोधायची कला तुम्हाला अवगत नाही आणि ती शोधायची कला ज्यांच्या पाशी असते त्यांना अवतारी पुरुष म्हणतात, सत्पुरुष म्हणतात, संत पुरुष म्हणतात. आणि हे संत पुरुषांच्या जवळ गेल्यानंतरच कळतं की आपल्या आयुष्यातल्या उणीवा काय, आपल्या आयुष्यात आपल्याला कोणत्या पद्धतीची जाणीव ठेवून वागायला पाहिजे, प्रवास कसा चाललेला आहे, मग कुठल्या किनाऱ्याकडे आपलं जास्त लक्ष पाहिजे आणि कोणत्या किनाऱ्याकडे जास्त लक्ष दिल्यानंतर काय लाभ होईल, ह्याची जेव्हा धीमती, बुद्धी, प्रज्ञा आणि मेधा या पद्धतीने संरचनात्मक, विश्लेषणात्मक आतमध्ये सगळी झाडाझडती होईल, त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येईल की सत्पुरुष हे फक्त कोरडा वेदांत सांगत नाहीत, कोरडं अध्यात्म सांगत नाहीत, तर ते स्वतः त्यांच्या अवतारी कार्यामध्ये ते जगत असतात त्या पद्धतीने आणि त्याच पद्धतीने त्यांचे अंतरंग शिष्य त्याचं अनुकरण करत असतात. आणि सत्पुरुष जो बोध देत असतात त्या बोधापायी आयुष्य अनेकांचे उजळून निघतात. याचं कारणच असं आहे की तिथे तेल आणि वात तयार असते, दिवा तयार असतो, कोणीतरी त्याला काडी ओढून ती वात पेटवावी लागते. अक्षरशः हेच काम सद्गुरू करत असतात. आपल्या नकळत ते काम बेमालूमपणे चालू असतं, पण आपण त्याची किंमत किती बाळगतो का नुसतं जाऊ नाही आम्ही त्यांना भेटून आलो, त्यांचं दर्शन झालं वगैरे ठीक आहे, इतपतच जर सगळं जर भानगड असेल तर मग ते तितकंच राहतं. तुम्ही त्यांच्या जवळ जाता, ते अंतरंगात शिरता का त्यांच्या, किंवा त्यांची इच्छा असेल तरच तुम्ही अंतरंगात शिरता असंही म्हटलं जातं, पण तसं काही नसतं.